शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. देशात मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मकर संक्रांती सन 1899मध्ये 13 जानेवारीला आली होती. सन 1971 पासून मकर संक्रांती 14 जानेवारीलाच येत होती. 1972 पासून सन 2085 पर्यंत मकर संक्रांती कधी 14 तर कधी 15 जानेवारीला येईल. देशातील अनेक शहरात पतंग उडविण्याची परंपरा आहे. चंद्रपुरात देखील बच्चे कंपनीसह मोठ्यांपर्यंत पतंग उडवितात. जानेवारीच्या सुरुवातीपासूनच बच्चे कंपनीसह थोरांना वेध लागतात ते पतंग उडविण्याचे. मकर संक्रांत पतंग उडवणाऱ्या शौकीनांसाठी उत्सवच असतो. नवे वर्ष सुरू होताच बाजारात सर्वत्र विविध आकाराच्या आणि रंगीबेरंगी पतंग विक्रीची दुकाने सजतात. लहान मुले पतंग व चक्री घेण्यासाठी हट्ट करतात. आज मंगळवारी मकर संक्रांत असल्याने चंद्रपूर शहरात ग्राहकांनी पतंग व मांजा खरेदीसाठी बाजारात गर्दी केली होती. काटाकाटी करायची असल्याने सच्चा पतंगप्रेमी नीटपणे पारखून घेऊनच पतंग आणि मांजाची निवड करतो. आज चंद्रपुरात देखील बच्चे कंपनीसह मोठ्यांपर्यंत पतंग उडविताना दिसले. संक्रांतीला मोठ्या संख्येने आकाशात पतंग दिसतात, तर काही लोक आपल्या कुटुंबासोबत पतंग उडवतात. एकामागून एक आकाशात भरारी घेणाऱ्या पतंगांची चढाओढ आणि इतरांचे पतंग कापून आपला पतंग आकाशात उंचच उंच पोहोचविण्यासाठी लागलेले पतंग युद्ध या निमित्ताने पतंग महोत्सवात पाहायला मिळाले. आज संक्रांतीच्या दिवशी आकाश पतंगांनी भरून गेले होते. आज तर सकाळपासूनच पतंगाच्या काटाकाटीलाही ऊत आले होते. गेल्या काही वर्षात मनोरंजनाची साधने बदलली असली तरी पतंग उडविण्याचे वेड मात्र आजही कायम आहे.